हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. मी सारिका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर इथं बघा, मी फोडणीचा भात करत आहे रात्रीच्या जेवणासाठी. फोडणीचा भात आणि मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या असं मी करत आहे. तर आता कांदा उभा चिरलेला भाजून घेतला, भाजतोय मस्त. वा. त्यामध्ये बटाटा टाकला चिरलेला बारीक. त्यामध्ये शेंगदाणे ॲड केले. झोपायचं बघ, फॅन लावते थांब. तर ओम झोपायला लागलाय, एडिटिंग करायला मी. तर प्रिया बाहेर गेली, प्रिया काढत होती व्हिडिओ. ओम काय करते बघते म्हणून गेली बाहेर. इकडं दीदी अशी ओमला घेऊन रडायला लागली, घेऊन येणार होती. आता आमचं लाईट बिल किती आले बघत होते तिचे पप्पा. जास्त यायले लाईट बिल. ओम सारखं जाते पायरीकडे बघा, कसं पळावं लागतं दीदीला. सगळं ओमनं पसारा केलाय सगळ्या घरात, खेळायचं त्याचं सामान आणलं दीदीने त्याला पायरीकडे चाललेला. त्याची सगळी कपडे ओढली होती, 2 दिवस झालं पाऊस होता ना, त्यामुळे.
ओम बघा कसा सोफ्यावरनं लोळायला, गार फरशीवर बी झोपतोय खाली. पावसामुळे लय गार फरशी आहे आणि त्याच्यावर झोपतोय. आजारी पडते ते आधीच, प्रिया आजारी पडली आहे, सर्दी खोकला. इथली लाईट लावली नाही, जरा अंधार दिसायला. झालं आता कांदा ती भाजून झालं माझा, तर त्यामध्ये हळद टाकून घेतली. थोडंसं तिखट टाकते मी, म्हणजे छान लागते ना भात. मसाला थोडा टाकला घरकुल, छोटी पुडी मसाल्याची टाकली. थोडंसं तिखट टाकलं म्हणजे छान लागतं चवीला. तर रात्री जेवणासाठी मी फोडणीचा भात आणि शेंगदाण्याच्या पोळ्याचं केलं होतं. थोड्या शेंगदाण्याच्या पोळ्या म्हणलं आता भाकरी ती करायची गरज नाही, संध्याकाळी कुठं जास्त भूक नसते. भात आणि शेंगदाण्याच्या पोळ्या. त्या दिवशी भैया आलता, त्यानं येताना आईनं करून दिलं होत्या त्याला शेंगदाण्याच्या पोळ्या, सगळ्यांना आवडल्या होत्या. मग अजून कर म्हणल्यावर पोरीने मग केलं ते बघा. तर इथं मी पाणी ओतलं, तर तांदूळ धुवून टाकते त्यात. कसं खेळायला रांगायला. दीदीला त्याच्या बरोबरच पळावं लागते, बसत नाही एका जागी, सारखं जातो इकडं तिकडं. त्याला लय काय पुस्तक ती बघायची लय आवड आहे. काय बी असलं की वही पानं उलटत बसते, चित्र बघत पुस्तकातली, असलं काय कागद असली की बघत बसते. लय हुशार झाले. अगं बसते का एका जागेवर? गा फरशीवर कसा झोपला बघ, गार फरशीवर लोळतोय.
कुठं पण लोळतोय ग, त्यामुळे फरशीसारखं स्वच्छ करावं लागतं. पावसामुळं कसं व्हायलंय, वल्ल व्हायलंय सगळं, पाय वल्ल तसंच घरात कोण येते. तुम्ही होत आले माझ्या पोळ्या करून, थोड्या संध्याकाळपुरते केल्या. लेकरांना त्या दिवशी आवडल्या होत्या, आईनं करून दिल त्या भैयाजवळ, मग अजून कर म्हणल्यावर मग केल्या. इकडं भात बी झाला शिजून तयार. झाली माझी लास्टची पोळी राहिली होती.